जय श्रीकृष्ण. कधी कधी काय होतं, घरामध्ये भाजीसाठी काहीच अवेलेबल नसतं, पण तरी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये एकदम झटपट अशी तयार होईल ढाबा स्टाईल शेवभाजी मी बनवलेली आहे आज. त्यासाठी काय केलेलं आहे, दोन कापलेले दोन कापलेले कांदे घेतलेले आहे आणि एक वाटी खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा अगोदर भाजून घ्यायचा. आता थोडासा कांदा भाजल्यानंतर कांदा असा साईडला करायचा आणि मध्यभागी आपण जे खोबरं घेतलं होतं, एक खोबऱ्याचा तुकडा आहे ह्यो, याचे छोटे छोटे काप करून त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं वरतून आणि ते पण छान भाजून घ्यायचं. पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहे. आता ते पण सगळं सोबत भाजून घ्यायचं. आता हे छान भाजलेलं आहे, याला एक पाच मिनटं लागतात भाजायला आणि एका मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचं. आता परत त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे मी. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरे टाकला. आता हे छान भाजू द्यायचं आणि नंतर जे आपल्या घरामध्ये जे मसाले अवेलेबल असतील पावडर मसाले ते घ्यायचे. आता मी जे होते अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा. आणि आपण जे वाटण बारीक करून घेतलं होतं मिक्सरमधून ते वाटण आता याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता याला छान परतून घ्यायचं आणि याला तेल सुटेपर्यंत छान भाजू द्यायचं. आता आता इथे छान तेल सुटलं, याला पण पाच मिनटं लागतात एक तेल सुटायला. तेल सुटलं की मग आपण जे पाणी, एक ग्लास पाणी गरम करून घ्यायचं, कोमट पाणी कोमट पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. कधीही आपण कोणती भाजी करत असताना जर कोमट पाणी वापरलं ना तर भाजीला त्या तर्री छान येते आणि टेस्टलाही छान होते. आता हा छान असा कट तयार झालेला आहे आपला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यामध्ये अर्धा चमचा आणि याला एक उकळी काढून घ्यायची. आता आता एक थोडीशी उकळी काढल्यानंतर आपण जी थोडीशी शेव घ्यायची ती शेव टाकायची आणि परत त्याला पाच मिनटं होऊ द्यायचं. एक उकळी काढायची परत आणि नंतर तुमची भाजी शेवभाजी तयार होते. आता शेव टाकण्याचं प अगोदर का टाकले, कारण मग त्याच्यामध्ये शेवचा छान असा स्मेल येतो आणि जेव्हा आपण सर्व करतो भाजी घ्यायला खायला घेतो तेव्हा परत वरतून थोडेसे शेव टाकायचे, म्हणजे ते छान कुरकुरीत लागतात परत टाकल्यानंतर. अशा पद्धतीने भाजी तयार होते. एकदम ढाबा स्टाईल शेवभाजी एकदम कमी वेळात कमी साहित्यात तयार होते. घरामध्ये जर काही भाजीला नसलं तर झटपट ही भाजी तयार करू शकता. आता ही शेव घरामध्ये अवेलेबल होते माझे केलेले, म्हणून मी पटकन तयार केले. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.